तर आपण टिकू, संविधान वाचलं तर आपण वाचू. म्हणून संविधान वाचवण्यासाठी आपण काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. सर्वांना सर्वांना जय भीम, जय लहुजी. प्रभाग तीन आणि प्रभाग चारच्या आजच्या या कॉर्नर सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरील काका सर्वांची माफी मागून सर्व सन्माननीय मान्यवर, पुढची सभा आहे. उद्धारली भीमा तुझ्यामुळे कोटी कोटी, बरोबर आहे. उद्धारली भीमा तुझ्यामुळे कोटी कोटी कुळे, ज्या भीमाने आपणाला संविधान दिले. आज ते सव्वीस नोव्हेंबर संविधान स्वीकृती दिन. संविधान दिल्यामुळेच आज तुम्ही आम्ही या उजेडाखाली या ठिकाणी हक्कानं बसलो. जर संविधान नसतं तर आपले हाल काय झाले असते याची चिंता न केली बरी, बरोबर आहे का? त्यामुळे संविधानानं दिलेला अधिकार या लोकशाहीमध्ये जर टिकवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीबाला झोपडीत राहणाऱ्याला एका मताचा अधिकार दिला आणि श्रीमंतीत राहणाऱ्याला एका मताचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या एका मताचा अधिकार या लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही सर्व सुज्ञ आहात या भागातले नागरिक, कारण कालच एका सभेमध्ये एका वक्त्यानं सांगितलं की मतदानाची भीक मागायची नसते तर मतदान हे हक्क असतं. त्यामुळे तो तुमचा आमचा हक्क मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आजच्या या प्रभाग तीन आणि चारचे प्रभाग तीन मध्ये आमची छोटी भगिनी स्नेहा राजाराम कांबळे आणि तिच्यासोबत एक तरुण या दर्ग्याचे पुजारी सदर जे सदर म्हणतात ना सज्जादे मोहित हाफिज मोहितुद्दीन साहेब आणि प्रभाग चारचे ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये आपलं उभं आयुष्य घातलं असे आमचे मोठे बंधू शत्रुघ्नजी वाघमारे आणि माझे लाडके लहाने बंधू महमूदभाई यांची मातोश्री महबूब बी शेख हे चार उमेदवार या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून देण्यात आलेले आहेत. मित्रो, आताच आपले या शहराचे लोकनेते स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेब यांचे सुपुत्र प्रभाग एक चे उमेदवार, त्यांच्या धर्मपत्नी स्वातीताई निलमवार प्रभाग अकराच्या उमेदवार, एक युवा नेतृत्व, तरुणामध्ये क्रेज असणारे नेतृत्व निलमवार साहेबांनी या ठिकाणी मत व्यक्त केले. त्यांच्या मातोश्री श्रीमती मनोरमा मसनाजी निलमवार या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. या ठिकाणी मोठ्या संख्येने माता भगिनी आहेत. तुम्हाला मी सांगू इच्छितो आणि तुम्हाला विनंती करतो की ज्या मातेनं स्वतःचं कुंकू या शहराला दिली, जे स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेबांना तुम्ही सर्वजण ओळखता, त्यांनी या शहरासाठी उभं आयुष्य घातलं. शेवटचा त्यांचा श्वास सुद्धा लोकांची सेवा करता करता त्यांचा त्यांना हृदयविकारांचा झटका आला आणि ते आपल्यातून निघून गेले. त्या मातेने ज्यावेळी स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेबांचं या ठिकाणी या ठिकाणी आपले नगराध्यक्ष माननीय लोकनेते मुगलाजी अण्णा शिरशेटवार या ठिकाणी आलेले आहेत. ज्यावेळी मसनाजी निलमवार साहेबांचं या ठिकाणी निधन झालं त्यावेळेस एक उमदा तरुण माननीय अविनाशजी निलमवार साहेब हे एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करताना पुण्याला होते. मी सुद्धा बसा दादा, मी सुद्धा एक ऑफिसर म्हणून अकरा वर्ष प्रशासनामध्ये सर अकरा वर्ष नोकरी केलेली आहे. प्रशासन या शहराचा मुख्याधिकारी म्हणून मी काम केले. त्या मातेनं आपल्या मुलाला ज्यावेळेस स्वतःच्या पतीचं निधन झालं या शहराची सेवा करता करता, अविनाशजी निलमवार जर शिकून राहिले असते तर माझ्यासारखा क्लास वन क्लास टू अधिकारी झाले असते. पण मातेनं सांगितलं, बाळा या शहराला तुझ्या बापानं खूप जीव लावला, त्यामुळं तू तुझं शिक्षण राहू दे आणि शहराची सेवा कर. ज्या मातेनं स्वतःचा पती या शहराला दिला, ज्या मातेनं स्वतःचं कुटुंब या शहराला दिलं, ज्या मातेनं स्वतःचा मुलगा या शहराला दिला आणि ज्या लोकनेत्यानं स्वतःचं आयुष्य या शहराला दिलं, त्या लोकनेत्यांचं ऋण फेडण्याची हीच ती वेळ आहे. तुम्ही आता बरेच जण मान्यवर या ठिकाणी सांगत होते, राजू दादा पंधरा वर्ष उभं राहत होते, पडत होते, पंधरा वर्ष उभं राहत होते, पडत होते. राजू दादा रामायणातला रामाचा वनवास बारा वर्षाचा होता, तुमचा पंधरा वर्षानंतर सुटणार आहे. हा शत्रुघ्न दादा, तुम्ही जे चळवळीत झोकून काम केलं, तुम्हाला ही जनता पदरात घेऊन यावेळी तुम्हाला निवडून देणार आहे. आमच्या महमूद भाई सारखा माणूस चोवीस तास लोकात राहतो. माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवारांच्या नेतृत्वाखाली महमूद भाईनं मागच्या पाच वर्षामध्ये लोकांच्या जनसेवेमध्ये, नंतरच्या चार वर्ष नऊ दहा वर्ष तो चोवीस तास सेवेत राहतात. आणि आमचे हाफिज साहेब जे आहेत ते एक नौख युवा नेतृत्व या दर्गा भागातून या भागाचं नेतृत्व करण्यासाठी पुढे आले आहेत. मीराबाई बरोबर आहे. या ठिकाणी मीराबाई आमचे दोन नंबर प्रभागाचे उमेदवार आहेत. सर्वांना मी विनंती करतो, आमच्या कोर कमिटीने प्रभाग एक पासून सर प्रभाग तेरा पर्यंत जवळपास सत्तर टक्के उमेदवार हे तीशी पस्तीसीतले दिलेले आहेत. सत्तर टक्के तुम्ही बघा, एक मध्ये अविनाश निलमवार साहेब बघा, त्यांच्या सोबत असणारी महिला बघा, दोन मध्ये मीराबाईच्या सोबत असणारी आमची आहातची मिसेस एकदम तरुण मुलगी तिच्यासोबत बघा, तीन मध्ये आमची स्नेहा बघा, हाफिज साहेब बघा, चार मध्ये महबूबभाई सांभाळणारे बघा, पाच आणि सहा थोडस अफवा सोडलं, सात मध्ये सात मध्ये सुद्धा दोन्हीही तरुण मुलं आहेत.
आठ मध्ये दोन्ही तरुण, एक तरुण आहे, एक थोडासा वयस्कर आहे. नऊ मध्ये सुद्धा तरुण मुलगा आहे, अकरा मध्ये सुद्धा दोन्ही तरुण मुलं आहेत, बारा मध्ये सुद्धा आहेत. म्हणजे पुढचे वीस वर्ष या देगलूर शहराचं राजकारण आणि समाजकारण टिकून राहण्यासाठी, घडण्यासाठी एक राजकीय फळी घडवण्याचं काम या व्यासपीठावरल्या लोकांनी केलेलं आहे. आणि सर्व सुशिक्षित आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी बी फार्मसी झालेलं आहे, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. उमेदवार निवडताना केवळ त्याचा क्रायटेरिया शिक्षणाबरोबर तो या शहराची विचाराची बांधिलकी, समाजवादाची बांधिलकी पुढे कायम ठेवल आणि शहराचा विकास करल. आपण या ठिकाणाहून मुंबई पुणे या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी शिकतो आणि तिथून वापस देगलूरला कधी तर आल्यानंतर वाटतं की आपलंही शहर त्या पट्टीचं व्हावं. त्यामुळं आपण आपलं शहर स्वप्नातलं शहर घडवण्यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, मग ती प्रधानमंत्री आवास योजना असो, रमाई आवास घरकुल योजना असो, वाल्मिकी आवास योजना असो, रस्त्याचं जाळं असो, बचत गटासाठीचा निधी असो, तरुणांसाठी स्टार्टअप असो, सीएमईजीबीच्या योजना असो किंवा वेगवेगळे सर्व समाजाचे कब्रस्तान असो, या ठिकाणी अण्णांनी कुठल्याही सत्तेत नसताना जवळपास या शहरामध्ये शंभर कोटीचे कामं केले. काल आम्ही आमचे नेते माननीय खासदार रवींद्र चव्हाण पाटील यांच्या समोर आम्ही काल जाहीरनामा वाचन केला. त्या जाहीरनाम्यामध्ये मी तुम्हाला अत्यंत अभिमानास्पद सांगतो की ठिकाणी सामाजिक न्यायाच्या भूमिकामधून शहरातल्या दुर्बल गरीब घटकांसाठी मोठ्या प्रमाणात तरतुदी केलेली आहेत. आणि सर केवळ जाहीरनामा दिलेला नाहीये, मागचा जाहीरनामा दोन हजार सोळाचा जो मोगलाजी अण्णांनी दिला होता त्यातले जवळपास पंच्याण्णव टक्के कामं आपण करून अभिमानानं लेखी स्वरूपामध्ये जाहीरनामा दिलेला आहे. केलेले कामं सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. या ठिकाणी एक मी तुम्हाला आवर्जून दोन गोष्टीचा उल्लेख मला करावा असं वाटतो. आंबेडकर चळवळीमधले एक नवयुवक नेतृत्व विकास आमचा जो नरबागी आहे अत्यंत इच्छुक होता, पण विकासने या आमच्या या निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्हाला काही तांत्रिक अडचण आणि आंबेडकर चळवळीमध्ये राजूदादाचं योगदान पाहता ही चळवळ टिकली पाहिजे म्हणून विकासनं मोठ्या मनानं माघार घेऊन राजूदादाला या ठिकाणी या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दिलेला आहे. ही त्यागाची, एवढ्या लहान वयामध्ये ही त्यागाची भावना या पोरामध्ये येते याचा आम्हाला अभिमान वाटतो सर, आणि याच्यामुळे चळवळ टिकून राहते. या ठिकाणी आमचे धोंडीबा काका या सभेचे अध्यक्ष आहेत, माझ्या वडिला समान आहेत. काकांचा इतका मोठा अनुभव, या शहरासाठी दिलेलं योगदान, त्यांचा वेगवेगळ्या भागात असणारा संपर्क, या आमदार खासदारच्या रँकचा असणारा हे व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाला सुद्धा विरोधकांनी डोळ्यात पाणी आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे काकांचा अपमान हा सहन होण्यासारखा नाहीये. काकांच्या ज्यावेळेस काकांच्या ज्यावेळेस आम्ही घरी गेलो, काकांना भावना दाटून आल्या होत्या. इतकं मोठं व्यक्तिमत्व, आभाळा एवढं अनुभव आणि पा-, पाठीमागं जनाधार असतानाचं व्यक्तिमत्वाला आपण जपलं पाहिजे. चळवळ टिकताना सर श्रेष्ठाबरोबर तरुणाबरोबर श्रेष्ठांचाही मार्ग आणि त्यांचा आदर सन्मान झाला पाहिजे. म्हणून आंबेडकर चळवळीतून या ठिकाणी तुम्ही सर्वजण पुढे येतात. अजून एक अभिमानाने मी सांगतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं ज्या राष्ट्रवादी काँग्रेसची आमची या ठिकाणी अजित पवारांच्या विरोधात आपली ताकद आहे, त्यांनी मातंग समाजाचा एकही उमेदवार दिलेला नाही. आम्ही छोट्या छोट्या मायक्रो समाजाला आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलं. प्रत्येक समाजातून आमचे या ठिकाणी नेता तयार झाला पाहिजे, तो या शहराचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. सर अभिमानाने सांगतो, प्रभाग सात मध्ये एक हमालाचा मुलगा त्याच्या मिसेसला संगम बेलकेच्या आईला महेश पाटील साहेब आपण त्या ठिकाणी उमेदवार द्यायचं काम अण्णा आणि आमच्या टीमने केलेलं आहे. त्यामुळेच आम्हाला अभिमान वाटतो की प्रत्येक घटकाला केवळ भाषणबाजीनं नाहीये तर कृतीतून आम्ही दाखवून दिलेलं आहे की या ठिकाणी आम्ही तुमच्या सदैव सुख दुःखामध्ये सोबत आहोत. मी काही जास्ती बोलत नाहीये. या शहराचा चप्पान चप्पा भाग आणि भाग मला माहिती आहे. या शहराचा प्रशासकीय अधिकारी म्हणून मी काम केलेलं आहे. मी काल जाहीरनामा वाचन करत असताना मी तुम्हाला जबाबदारपूर्वक अण्णांच्या, निलमवार साहेबांच्या, आमच्या सर्व या उमेदवारांच्या साक्षीनं, ज्येष्ठांच्या साक्षीनं सांगतो की त्यातला प्रत्येक शब्द आणि शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आम्ही. मग आम्ही त्या ठिकाणी असेल वेगवेगळे मातंग समाजाची स्मशानभूमी या ठिकाणी झालेली नाही, ते पूर्ण करण्याचा आम्ही जागा तरतूद केलेली आहे. या नांदेड रोडला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं भव्य प्रवेशद्वार होणार आहे. हैदराबाद रोडला हजरत रफाई शाह जियाउद्दीन दर्गा यांच्या नावानं मोठी त्या ठिकाणी प्रवेशद्वार होणार आहे. अण्णांनी या ठिकाणी माणसं बिघडवण्याचे मागच्या टीमनं नाही केलं तर माणसं घडवण्याचं काम केलं. सर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावानं अभ्यासिका स्थापली. मी पुण्यात शिकलेला आहे, अविनाश साहेब पुण्यात होते, तू पण कधी तर पुण्यात तुम्ही राहिला असाल, पण प्रत्येकाला पुणे मुंबईला आपल्या गोरगरिबांच्या लेकराला शक्य नाहीये. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अद्ययावत अभ्यासिका देगलूर शहरामध्ये स्थापली सर. त्यातनं मागच्या दोन वर्षामध्ये चौपन्न अधिकारी कर्मचारी या ठिकाणचे शिकून झालेले, चौपन्न अधिकारी कर्मचारी देगलूर शहरातून. आता आमचा मानस आहे पुढे माता रमाई यांच्या नावानं नरंगल रोडला स्वतंत्र डिजिटल अभ्यासिका करून मुलींसाठी त्या शिक्षणाचं स्थान मिळवून देणार आहोत. मी जास्ती बोलत नाहीये, तुमच्या समोर तो जाहीरनामा मी विकास आणि सर्व टीमला सांगतो, घरोघरी तुम्ही हे वचनपत्र लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या शहरामध्ये एक अत्यंत ज्वलंत प्रश्न होता ज्याच्यावरती लोकांनी राजकारण केले. सर आपण त्याच्याबद्दल तुम्ही काका आपण बैठक केली, शत्रुघ्न दादा, राजू दादा, तुम्ही विकास, आपण हे सर्व बैठक केली. चमकोमडीचा जो विषय आहे, चमकोमडीच्या विषयामध्ये राजकारण केलं गेलं, एका विशिष्ट समाजाला धरून तुम्ही त्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न केला. पण मी तुम्हाला खात्रीशीर आणि जबाबदारपूर्वक सांगतो, चमकोमडीमध्ये जे व्यापारी संकुल उभारलेलं आहे ते व्यापारी संकुल मुळातच हरिजन बौद्ध या समाजासाठी, बरोबर आहे सर, त्या समाजासाठी राखीव आहे. त्यामुळे तिथले जेवढे गाळे आहेत तेवढे दोन मिनिट ते सांगतो सांगतो. त्यामुळे तिथले जेवढे काही दुकानं आहेत ते शासनाच्या मान्यतेनं ते फक्त त्याच समाजाला त्याच समाजाला दिले जातील, ते ह्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. बौद्ध समाजाला, बौद्ध समाजासाठीच ती जागा राखीव होती, त्या समाजासाठीच ते व्यापारी संकुल बांधले. एवढं होऊन नाही तर त्या व्यापारी संकुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुल नाव देण्यात येणार आहे. त्यातला एकही गाळा त्यातला त्यातला एकही गाळा इतर कुणाला दिला जाणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागची जी जागा आहे त्या ठिकाणी शाळा आणि प्लेग्राऊंड, आपल्या समाजातली तिथली जे पाणी साचून घाण होत होतं त्या ठिकाणी भव्य असं क्रीडांगण आणि शाळा उभारली जाणार आहे. हो ते आहे, पुढे सांगतो, ते त्या ठिकाणी उभारलं जाणार आहे. आणि दादा तुमचा जो प्रश्न होता, साधारणतः बारा ते पंधरा लोकांचे पावते आहेत, त्या पावतीधारकांना प्लॉट देण्याची जबाब खबरदारी आणि आम्ही त्याचं जाहीर आश्वासन नाहीये, इलेक्शन झाल्या झाल्या तुम्हाला पंधरा लोकांना प्लॉटची मालकी द्यायची जबाबदारी आम्ही घेतो त्याच्यामध्ये. त्यामुळे कुण्याही भूलथापाला तुम्ही बळी पडू नका. आज त्या ठिकाणी एकूण किती दुकानं आहेत साहेब? किती दुकानं आहेत तिथं? चाळीस चाळीस पन्नास दुकानं आहेत. चाळीस बौद्ध समाजाचे व्यापारी पोरं त्या ठिकाणी आस्थापना टाकून उद्योगधंद्याला लागतील साहेब. इतकं मोठ्या प्रमाणामध्ये ते तुम्हाला आम्ही आणि ते मंत्रालयातून त्याला मान्यता कसं करून घ्यायची ह्याची जबाबदारी आमच्यावर सोडा तुम्ही. त्यामुळे तुम्ही कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. तुमचे मग रमाई आवास योजनेतील घरकुल असतील, शौचालयाचे प्रश्न असतील, बचत गटाचे असतील, वेगवेगळे सभागृह असतील, स्मशानभूमीचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न आम्ही ताकदीनं पुढे नेऊन या समाजाला न्याय देण्याचा आम्ही ताकदीनं प्रयत्न करू. सर, ज्याची लोकसंख्या जितकी त्याला तितकी प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही अभिमानानं सांगतो दादा, आपण जवळपास तीन बौद्ध समाजाचे उमेदवार या ठिकाणी आम्ही नगरसेवक पदाला निवडून उमेदवार दिलेले आहेत. आणि मी खात्रीने सांगतो, कुठल्याही भूलथापाला बळी न पडता या तिन्ही उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. केवळ सिद्धार्थनगर तीन आणि चार प्रभाग जमणार नाहीये. वायजी सर, दादा, तुम्ही, काका, तुम्ही सर्वजण तिकडेही आपल्याला आंबेडकर नगरला, क्रांती नगरला, सावित्रीबाई फुले नगरला तिकडे तुम्हाला संपर्क करावा लागणार आहे. तुमचे सोयरे धायरे शहरात जिथं जिथं असतील तिथं तिथं त्या ठिकाणी हा तिन्ही सीट निवडून आणायच्या. ठीक हा, तर याच ठिकाणी आपण नागरी सत्काराची सभा घेऊ, बरोबर. तर तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, वेळ फार झालेली आहे, विश्वास ठेवून तुम्ही आम्ही सर्व या तरुण शिलेदारावरती, ज्येष्ठावरती तुम्ही विश्वास ठेवा. जसा आमचा निकाल तुम्हाला मी आजच सांगतो की देगलूर नगर परिषदेवरती काँग्रेसचा एकतर्फी विजय होतोय. आजचाच मी तुम्हाला रिपोर्ट सांगतो, एकतर्फी विजय. या विजयाचे साक्षीदार, या विजयाचे भागीदार तुम्ही व्हावं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अमूल्य मताचा अधिकार आपण या शहराच्या विकासाच्या विचारसरणीच्या पाठीमागे ठेवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी कुठल्याही भूलतापाला बळी न पडता तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पाठीमागं या ज्येष्ठांच्या सल्ल्याने, या तरुणांच्या पुढच्या टीमच्या ह्याच्यानुसार आपण या ठिकाणी या शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करू असे मी आश्वासन देतो. अधिकचा वेळ न घेता नरंगल रोडला परत पुढची कॉर्नर सभा आहे, त्यामुळे मी थांबतो आणि तुम्हा सर्वांना परत एकदा संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. संविधान टिकेल तर आपण टिकू, संविधान वाचलं तर आपण वाचू, म्हणून संविधान वाचवण्यासाठी आपण काँग्रेसच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहा अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद.